गणपतराव पाटील यांच्या पॅनलला दत्तवाडकरांचा एकमुखी पाठिंबा. श्री गुरुदत्त संचालक बबनराव चौगुले यांची ग्वाही. स्वर्गीय सारे पाटील यांच्यानंतर गणपतराव पाटील यांनी कारखाना अत्यंत चांगला चालवला आहे. इतिहासाची पाने निश्चितपणे उघडून पाहायला आणि तपासायला पाहिजेत. क्षारपडीमुळे तालुक्यातील 25,000 एकर जमीन मृत झाल्याने शेतकऱ्यांची अवस्थाही मृतांसारखी झाली होती. याचबरोबर राष्ट्रीय संपत्तीचीही हानी होती. दादांनी ही जमीन क्षारपड करून शेतकऱ्यांच्या जीवनात आर्थिक स्थैर्य निर्माण केले आहे. त्यामुळे गट, तट, पक्ष न बघता गणपतराव पाटील यांच्या पॅनलला आम्ही एकमुखी पाठिंबा देत आहोत. त्यांच्या विजयाची जबाबदारी दत्तवाडकरांनी घेतली असून आम्ही त्यांच्या पाठीशी ठाम राहू, अशी ग्वाही श्री गुरुदत्त संचालक बबनराव चौगुले यांनी दिली. दत्तवाड, तालुका शिरोळ येथे श्री दत्त कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या निमित्ताने आयोजित सत्तारूढ पॅनलच्या संवाद दौऱ्यात ते बोलत होते. सभेच्या अध्यक्षस्थानी बबनराव मोटे हे होते. यावेळी गणपतराव पाटील म्हणाले, सभासदांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी आणि त्यांचे हित जोपासण्यासाठी कारखाना चांगल्या पद्धतीने चालवण्याचा प्रयत्न आम्ही करीत आहोत. त्यामुळे सभासदांच्या विश्वासावर आणि पाठिंब्यावर पुन्हा एकदा आम्हाला संधी मिळेल असा विश्वास व्यक्त केला आहे. सूत्रसंचालन चंद्रशेखर कलगी यांनी केले. यावेळी कारखान्याचे व्हाईस चेअरमन अरुणकुमार देसाई, महेंद्र बागे, अण्णासाहेब पाटील, सुरेश दळवी, DN Sidnale, VI Shinde, Jaipal Sidnale, Kumar Ade, Baburao Pawar, Malgonda Patil, Raosaheb Patil, Ashok Patil, Raju Patil, NS Patil, Vivek Chougule, Sarjerao Solve, Sunil Kamble, Minaj Jamandar यांच्यासह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. समाजकार्य न्यूजसाठी दत्तवाडहून दत्तात्रय कदम.